प्रवासी बचावले जिल्हाधिकारी त्यांनी जे सांगितले की साधारणपणे साडे चारच्या दरम्यान त्यांची बोट गेट ऑफ इंडिया वरून गेली म्हणतात जाताना खूप स्पीड मध्ये स्पीड बोट समोर आली आणि ती बोट त्यांच्या बोटीला साईड अशी धडक बसली आणि त्या बोटाचे ते छिद्र पडलं आणि छिद्र पडल्यानंतर छिद्र पडून ती स्पीड बोट सुद्धा मध्ये अशी उडाली पाण्यामध्ये आणि छिद्र पडून या बोट मध्ये पाणी शिरायला लागलं त्यामुळे ही बोट अशी एका साईडला झुकल्या गेली आणि मग पुरुष मंडळी जिकड्या साईड न वरच्या साईड तिथे जात होती आणि एका साईड पाणी भरत होतं मग ते भरलेलं पाणी बऱ्याचशा वगैरे <स्थाँगा>। जात होत आता एक इथे पेशंट आहे हा मावशी आजारी त्यांनी सांगितले की त्यांच्या बोटामध्ये डिझेल आणि पाणी दोन्ही गेलं त्यामुळे त्यांना मळमळ वगैरे होत पण आता त्यांची तब्येत ते चांगली आहे डॉक्टर मी त्यांच्याशी आता बोललो आहे त्यांचा ते मुळगा पण आता आलेला आहे आणि ही घटना घडली आणि या घटना घडतानाच तिथे आपली जेएनपीटीची पी एक बोट होती जी आपली रुटीन फेरीसाठी बोट असते ती त्यांच्या ते लक्षात आलं लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ बचाव कार्य चालू केलं आणि बचाव कार्य चालू करून त्यांनी साधारणपणे छप्पन जिवंत लोकांना तिथून बचाव करून इकडे आणला आणि एक मुलगा जो की तिथेच त्या इन्सिडन्स मृत्यू पावला त्याला पण आणलेला आहे त्याची निर्बड आपल्याकडे आहे असे छप्पन जिवंत माणसाची सुटका करण्यासाठी जयंतीने खूप मोठी मोलाची अशी कामगिरी केलेली आहे आणि इथे आणल्यानंतर त्यांची व्यवस्थित दवाखान्यामध्ये शुश्रूषा प्रथमोपचार त्यांना कोणला जेवण चहा बिस्किट सगळी त्यांनी व्यवस्था केली आणि सर्व सुखरूप पोहोचलेल्या छप्पन प्रवाशांनी जयंती केलेल्या कामकाजाबद्दल खूप चांगले उद्गार काढले आणि खरोखर जयंतपीठीने खूप महत्वाचं काम केलेले असे मी मानतो आता या घटनेमध्ये दुर्दैव म्हणजे दोन बालके एक मुलगा छोटा एक मुलगी आणि नऊ अडल्ट म्हणजे पाच पुरुष आणि चार महिला ह्या डेथ झाल्याचं आपल्या जिल्ह्यातल्या दवाखान्यात दाखल झालेला आहे म्हणजे आपलं जे मोऱ्याला हॉस्पिटल आहे तर त्या ठिकाणी दहा बॉडी आहेत एक छोटी मुलगी आहे चार महिला आहेत आणि पाच पुरुष आहेत आणि इथे सुद्धा एक छोट्या मुलाची बॉडी आलेली आहे अशी अकरा डेथ आपल्या जिल्ह्यामध्ये जे ते रिपोर्ट होऊन आपल्या दवाखान्यात त्याची नोंद झालेली आहे आता त्याची पुढची काही जी लिगल प्रक्रिया असेल तर ती लिगल प्रक्रिया पुढची ती केली जाईल तर त्यानंतर मग त्या जे मयत व्यक्ती आहेत त्यांच्या वारसांना त्यांच्या कुटुंबियांना जे काही शासकीय असेल तर ते नियमाप्रमाणे शासनाच्या मार्फत दिली जाईल आपल्या जिल्ह्याची जी नोंद झालेली आहे तर ते आता अकरा आहे ह्या जे काही ऐंशीच्या वर तिथे गोष्टी लोक होते त्यापैकी बरेचसे लोक जे काही त्यांची तब्येत खराब आहे किंवा काही मयत पण मला वाटते मुंबईच्या पण इतर हॉस्पिटल मध्ये झालेले आहेत त्याच्याबद्दलचा तपशील माझ्याकडे नाही रायगड जिल्ह्यात जेवढे दाखल झाले आपल्या दोन दवाखान्यात जेंतचा दवाखाना तर तिथे एकूण अकरा महिन्यात ही बोट स्पीड बोट ज्यांनी आता ती बोट जे प्रवासी सांगतात त्यांचं असं म्हणणं आहे की ती नौदला होती पण त्याच्याबद्दल खात्री केली जाईल खात्री केल्याच्या नंतर त्याच्याबद्दल आपल्याला बोलता येईल की कशाची होती बोट आणि केवढ्या स्पीड बोट का जातील तर त्याच्याबद्दल तपास केल्यानंतर आपल्याला माहिती मिळून जाईल सर एकूण किती जरा उपचार घेत आहेत सध्या आपण आता आपल्याकडे छप्पन लोक उपचार घेत होते छप्पन पैकी पंचावन्न लोक एकदम चांगले आहेत तर ते सगळे आता मोकळे त्यांना त्यांच्या त्यांच्या बऱ्याच लोकांना आता घरी आपण पाठवतोय त्यांच्या सोयीच्या ठिकाणी पाठवतोय आणि आता पण ते एक महिला आहे ते सध्या उपचार त्यांचे घेणे चालू आहे जे की त्यांच्या पोटामध्ये डिझेल आणि पाणी मिश्रित आहे त्यांना थोडं खोकला होता पण तो पण आता खोकला त्यांचा बंद झालेला आहे त्यांनी थोडंसं जेवण पण केलेलं आहे मी त्यांना बोललो आता आणि त्यांची तब्येत आता चांगली आहे तर नागरिक घाबरलेला त्यांना काय आव्हान नाही आ, बोटी प्रवास आपण खूप स्वतःची काळजी घेतली पाहिजे जेव्हा केव्हा ज्याला लाईफ गार्ड आणि लाईफ जॅकेट घालूनच बसलं पाहिजे आता इन्शुरन्स मध्ये लाईफ गार्ड लोक घालून बसलेले नव्हते मग असा इन्शुरन्स घडते असं कळल्यावर मग त्या लोकांनी लाईफ गार्ड घेतली लाईफ गार्ड घेण्यासाठी मग ते बरीचशी गर्दी झाली तिथे गर्दी झाली आणि ओडादा पण झाली लाईफ गार्ड घेताना असं मला एकदा सांगत होत ज्याला कोणाला बोटीने प्रवास करायचा आहे त्यांनी लाईफ गार्ड घातलं पाहिजे आणि बोटीने प्रवास करताना जे बोट चालक आहेत त्याने सुद्धा काही आवश्यक त्या सूचना दिल्या पाहिजे जसं आपण विमानात बस सूचना दिली जाते त्या पद्धतीनं बोटीत प्रवास करण्याला सुद्धा प्रवासी बोटीमध्ये काय नौके असतात नवीन असतात पर्यटक लोक तर ते। त्यांना माहीत नसत मग त्यांना मिनिमम नी सूचना दिल्या पाहिजे की तुम्ही जॅकेट लाईफ जॅकेट घातलं पाहिजे किंवा अजून काय आपण काळजी घेत घेतली पाहिजे आणि बोट चालकांनी सुद्धा पर्याप्त स्वरूपामध्ये लाईफ जॅकेट बोटी बोटी ठेवले पाहिजेत आणि म्हणजे जीव जाणार नाही त्यांनी ना सर्वतोपरी काळजी घेतली पाहिजे आणि स्वतः प्रवास करणार आणि सुद्धा या असं आता बोटी बोटीला परवानगी आणि ते सगळं ऑपरेशन टाइम बोर्ड करत आहे आम्ही आम्ही ह्या इन्सिडेंट बद्दल त्यांना विनंती करूया की घटना कशी घडली आणि आपण काय केलं पाहिजे तसं त्यांनी इथून पुढे परवानगी देताना त्याच्या त्या अटी गाठल्या पाहिजेत किंवा त्यांच्या बोटी चालू असताना त्यांनी ती पाहिलं पाहिजेत की जे सगळ्या सतर्कता ते पाळतात किंवा नाही पाळतात यासाठी कसं आहे की लोक लोक जीव महत्वाचा आहे खूप नुकसान होते आणि वाढलं तर त्यामुळे प्रत्येकाचं लाईफ हे प्रत्येकासाठी प्रत्येकाच्या कुटुंबासाठी आणि आपल्या देशासाठी पण महत्वाचं आहे त्याच्यामुळे सर्वतोपरी प्रत्येकाने आपल्या परीने बोट ऑपरेटरनी प्रशासनाने सगळ्याच जणांनी असे इन्सिडन्स घडणार नाही जीवितांनी होणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे